आम्ही इलो मैग्याच्या मामागेर. मैग्याच्या मामागेला मोठा घर असा मातीयेचा आणि सगळा जुना असा. जुना सगळा खायला कारण आजी जुनी असा. आजी सगळा जुना लागता आजी. मग मरे मैग्या कसा वाटता मामागेर येऊन?
एकदम मस्त. बघा मग कौला बिवला आमची कशी एकदम जुनी.
आमका दिसणार नाही अशी घरात.
एका जवळजवळ माका असं कौला माझ्या बघण्यामध्ये झाली 80-90 वर्ष झाली असेल नाही की?
हो.
80-90 वर्ष झाली आज्या का आमच्या.
तुका 90 झाली मग 80-90 वर्ष
काका आमच्या जवळजवळ आता 100 पूर्ण होते आज्या.
100.
हो.
आणि तुका?
माका काय तर जात.
नाही, 95 असं नाही की?
हो, इतकी जाते.
94-95 असते.
जास्ती नाही जात.
मैग्या मला इतके दुखतो आणि बघ आयाकडे बघ.
दुखतो. मुंबईत नको नको तर खाऊन सगळं वाढला.
हा, बाकी कसला तुझा किसपट खावते ना, आमो नको, बरो नको, काही नको माका.
म्हणजे काय खातं?
फक्त भजी.
आवडीचं माझा या.
भजी, कांद्याची
भजी. हे भजी आणले आजी घेताना.
अरे आमका येता गावाकडनं रस्त्या ह्याय झाली मग सगळी.
एकच खान माझा, नाही तर मी कसल्या खाणार नाही. सोड नको तुझं चिवडू नको.
भजी दिले का खुश. आणि पेज, मडक्यातली पेज.
हा.
पेज नाही
ते मडक्यातली पेज करताय मा.
हो.
आता हे हा, काय म्हणतात ते?
त्याका होळी झाली ना. आज करूक नाही, त्याका होळी झाली ना.
आदान लावून करतो आता आदान.
काय त्याका काय सांगितलं?
चुलीला आदान लावून मस्त लागतं.
होळी असली ती आदान थे.
दुधासारखी.
मग माका समजलं ह्याका पेज होई.
जाय जा खालती.
हे सांग मरे तुझ्या आजीची आठवण काहीतरी तुझी.
तर सकाळी उठून आम्ही मळणी बिणी घालू, जोतार जाव,
असा करू तसा करू.
माडात गेला.
माडात गेलो, नारळ काढू. नारळाचा पाडाप म्हणजे आमचं तुका दिवसभर आमची नारळ संपत नाही हाडू. इतके नारळ.
आणि आता सत्पन.
तेव्हा नाल हाडून सोपत नाही, आता सत्पानिक नाल नाही, असा किती झाला गे?
आता जरा हे जाग्यार पटून खत नाही, अळा नाही, काय नाही. ही पोरा जडी जडी गेली.
मेहनत नाही.
आजीची मेहनत. तेव्हा तर आम्ही तुका खात बीत घालू घेऊन सायकलीन दोन दोन पोती घेऊन जाय. हयसून चार चार सायकलीन मला मी कळशी घेऊन जाय पाणी घालू.
आणि 20,000चा खत झाडी तितक्या वापरू आम्ही मिरगाचे.
आता शेती नाही, मडई नाही, घराय नाही आणि पोराय नाही.
काय वाईट. घरा गेले दोन बैल, दोन जाता होते, चार बैल होते, तीन म्हशी होती, गुरुवाची वासरा पाच होते.
दूध होता.
एकच आला त्या बावड्या वाघान.
तेव्हा दुधाक कोणाक जाऊ नको आता, दुधाक कोणाक नाल्लाक जाऊ नको आता.
नको.
दूध तेव्हा तर भरपूर.
ह्यांच्या नाही खाल्लं, युवानी खायत ना.
मी दूध पिणार.
गाय दूध दूध इतक्या दूध.
दूध. गायरेच होती तेव्हा दूध, इतक्या दूध होता. आणि आता लोक पिणारी असं तर चाय गावणार नाही.
फुटे काढतो.
तेव्हा खरी लोक श्रीमंत होती नाही गे. आता या काय नको झाला अशी दाखवता नुसतं.
आणि त्या ह्या नाही गो, महागाई
नकली झालेलं आहे.
काय नाही.
माझ्या लग्नात तर माझ्या भावान 150 रुपयान तोळो सोनं घेऊन मंगळसूत्र केला माका.
150 रुपये?
150 रुपये.
तेव्हा 10 तोळे घेऊन ठेवले तर आत नातवा गावला नसता. 150 रुपये तो.
एका तो ह्या रेकलेल्यानी काम करून त्यांनी त्यांनी मंगळसूत्र करून दिले आमका. म्हणजे त्यांच्या माडा.
150 रुपये तोळो म्हणजे झाला का?
150 रुपयान तोळो घेतलेला त्या.
तेव्हा 150 रुपये नाही होते.
ते गावातच नाही.
तेच.
गमतच नाही.
आता इथं 1.5 लाखावर पोचला.
गमतच नाही तर.
70-80 हजार रुपये झाला.
आपले घरात सांभाळून म्हणजे ह्या थोडा शान काढा, ह्या करा, ता करा.
हे तो भागीदार मग खूप जण हो. पाच जण हो.
आम्ही कधी शान बाहेर घालू नाही आजपर्यंत.
आता शान गावता तुमका काढू गेल्या घरात?
आमची घरात ना.
पहिल्यासारखी नाही, पहिले चार पाच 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 बैल होते.
तीन बैल असत, एक गाय असा, दोन वासरां हो, असंच करा मग एक म्हैस असा.
म्हशी होते तेव्हा तर म्हशी किती मरणाची होती.
हो.
हा, महिन्याक महिन्याक आम्ही खरवस खाऊ तेव्हा तर महिन्याच्या महिन्याक.
हो.
इतकी म्हशी.
येत ना.
तेव्हा काम किती ना, पण त्याका त्याची देखभाल करा, त्याका ह्या दिया ता दिया.
सकाळी मी सोडी, 8 वाजता सोडी, संध्याकाळी परत 7 वाजता सोडी, 6, 7
हा.
दही दही रोजी चारा डोईत आमचा कुणा
वाजता सोडी. तर गारपा धोरण घालू आम्ही. मामा वरण सकाळी एका डोंगरा धोरण सोडी.
आता गारपा सगळी पडली खूप.
आता गारपा नाही.
आजाची पडली नाही लोकांकडे दिली तर एक जण झाला ना.
करणारो माणूस थकलो का सगळाच थकता मागीर.
तो पुतण्या नाही ना, जात बंद झाला, लावून मेन झाला काय त्यांनी घराची काठी हातीत घेतली काय ते तू 3 दिवस सुद्धा घरात नाही. सगळं माका झाला एकल्या करूचा लागा. आणि आता तुझ्या ह्याच्यात चुलीकडे जाऊन जमणार नाही.
आता तुका असं वाटतं मग, पण तेव्हा असं सगळं होता आणि आता नाही, वाईट वाटता मग. तेव्हा बघलेले सगळ्यांना. आजो आजो येता आजो.
भजी आणलं.
आजी एक भजी आणलाय.
नाही जास्त हाडूचे तेव्हा.
बरोबर, आता बरं झालं.
या.
त्या नको ते गुळी.
100 वर्ष वय आणि अजून बाजारात चलत जातात म्हणजे.
काय आणलं?
इष्टे.
इष्टी गावली काय पहिली?
फुकट जाणार, फुकट येणार.
काय आणले बाजारातून?
बाजार भाजी.
आणि बायलेक भजी नाही हाडू?
हा?
बायलेक भजी हाडू ना?
हाडले.
सांगता भजी हाडले.
हो.
आमचा तुका समजला की ना भजी असता की नाही इथं आमच्याकडे भजी.
100 वर्ष वय आणि बाजारात जाऊन बायलेक भजी आणले मी.
हा बाई खुश.
होय गो, रा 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 रा.
त्यांका माहित नाही होतं मी येतो.
नातू इलो. नातवा काय आणल्या? नातवा काय आणल्या?
माहीत काय येता तो माहीत ना. तुम्ही काय कळलं ना?
कुत्रो येयलो.
मटण असतं.
तो इलो. पाना सुपारी येता मग क्लोज घे काय कशी कळतं?
आता आठवड्याचा बाजार आहे.
मासे आणले काय?
मासे हाडले.
कर्मा का भेटले आणि काल आणलेले मी ते कधी करून
तसे आहे.
का त्या?
आत केलोय कारण आमच्याकडे मासे जास्त खाणार नाही भाऊ.
धवळता बघ कशी आहे.
नवता नातू बघ, नातवाची सवय आजन का आणला काय जुनी सवय.
असंच काय बाबा?
910 आहोत बाकी.
हा?
नवता बघ कसं.
उगत बघ.
बघ बघ.
बसतले का?
नाही गं.
म्हणजे इसरा दिलो काय का?
बरी.
नाही कधी काय थैले बघा कालचे काढू मासे.
नाही हे नाही.
भैया पण काय आहे म्हण, कितक्या हॉटेलात खाला तरी आजान बाजार असून आणल्यानंतर पिशी येतला खाव असता त्याची झर नाही ना कोणा. बघ एकदम हिनीच वाटता बघ तरी बघ तरी.
उगत आहे तिथं.
नाही बाई.
गावली गावली भजी गावली भजी गावली.
ती आहे का?
तुझ्या पुरती धाडली.
आमका नको.
बघ नातवान हाडूंक नाही पण गोवान आठवणीन हाडले आणि ते सुद्धा बघ व्यवस्थित. अबय अबय अबो.
खा माऊ खा खा खा. मिरच्या ना तू.
सगळ्यांना या या घ्या जरा गो. घ्या.
घ्या, घ्या.
मायेचा काय म्हणतात ता? मायेचा काय म्हणतात घेता?
घे गो.
सोमण्याचा.
मायेचा तिळगुळ आणि सोमण्याचा पोटभर. धर गं बाई. त्यांका दे.
नको होती मरे तुका.
म्हणजे कधी बाकी
बस बस.
भरे हो.
गो नातवाक दिया त्या.
माहिती खूप दिवसांनी आजान आणलेली भजी खालो, कसा वाटला?
हसला आणि मुंबई भरपूर बरो.
आणि आजान आजान असं आणली.
पाणी येतो बरो. आमका इथं आमका दुकान
त्या दिवशी आम्ही खाल्ली.
जा बघ तुका कितके पोटले भरून दिले न बघ आजी.
ते
काय रे? हा पाव खा.
हा, पाव, पाव.
आजी पाव खा सांगता.
कुठून आणले?
ह्याच्यासाठी.
हो. इलो आणि लागला मानू पाव कुठणार ना 2 वर्ष झाली मका खाल्या. जाताना लागला बहीची आई जाताना पाहिलं भात खाली आणि पाव कुठून ठेवले.
बघ मैग्या बघ.
पाव माझ्या आवडीचे.
मुद्दाम घेऊन गेलो मी, ऐकलं.
तर दुधा कोरीचे आणि पाव मस्त पैकी.
गावठी पाव.
गावठी पाव आमचे एक नंबर भारी.
अजून बेत बीत जायता सांगता माका आईकडे पेज फुलांची भाजी असता खाल्या.
तेच पेज शोधून लागलो सोमते कुकराक लागले आणि तयार केले.
बघ मग
सकाळी उठले.
काय सुटले ते रात्री घराकडे.
काय दूध काय नाही त्या मोठ्या मोठ्या घेऊन चलत तिथून इले काय खूप खाना वाया हाना वाया माडा चढवाया 50-60 इल्डिंग लाल काढे माड पाडे.
इर्डीक 50-60 माड.
माड चढत चढत माड.
सांगते का मी आम्ही दिवसाक आमका संपत नाही. पिशे भरले ना आम्ही दिवसभर आमका संपत नाही.
सोपत नाही आड माणसाला किती लागत नाही लागत.
येते बाई अशीच घट राहा. काय लागला बिगला तर फोन करा.
सांगते लागला काय.
काय बाहेर काही फिरा नको आता सध्या, बिमार आहे सध्या.
खंय नाही घाले नाही येऊन जाऊन फुलारच घालायचं ते बाई फिरायला येतात तर बरं पडतं बरे.
इतके चालू आहे घरातल्या घरात चालू आहे पण जास्त लांब होता कामा नये.
2 वर्ष
ते घरात बसले तर ते त्यांका फिरान असत म्हणून बरे असत.
हो.
आण बघ आपण.
आणि झोप अजिबात कमी झालं मग नाटिक.
चला अशीच घट राहा बरी. हा नातू येतो परत.
चप्पल आधी चार पाय.
काय रे नातवा.